Welcome to GRD study point. मित्रांनो, GRD study point तुमच्याकरिता अजून एक नवीन जाहिरात घेऊन आलेला आहे. ही जाहिरात जिल्हा परिषद आरोग्य विभाग अंतर्गत निघालेली आहे. तर चला पाहूया. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत विविध पदांची पदभरती करण्याकरिता 17/9/2024 रोजी जिल्हा परिषद या वेबसाईटवर जाहिरात प्रकाशित करण्यात आली होती. त्यामध्ये आक्षेप मागविण्याचा कालावधी हा चुकीने 30/10/2024 नमूद केला होता. तरी सदर आक्षेप मागविण्याचा कालावधी हा दिनांक 30/9/2024 पर्यंत राहील, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. जाहिरात बघूया. राष्ट्रीय आरोग्य अभियान, जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी, जिल्हा परिषद गोंदिया. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत जिल्ह्यात राबविण्यात येणाऱ्या विविध कार्यक्रमांसाठी जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी, जिल्हा परिषद गोंदिया अंतर्गत खालील तक्त्यामध्ये दर्शविल्याप्रमाणे कंत्राटी पद्धतीने करार तत्वावर रिक्त असलेल्या खालील पदासाठी पात्र उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता कुठल्या पदाकरिता कुठली पात्रता ठेवण्यात आलेली आहे, त्याची सॅलरी किती दिलेली आहे. तर तुम्ही विस्तारित रूपात पाहू शकता. प्रत्येक पदाकरिता वेगवेगळी पात्रता ठेवण्यात आलेली आहे. नंबर ऑफ पोस्ट पण तुम्ही पाहू शकता. सर्वात जास्त इथे पोस्ट निघालेली आहे. फिजिशियन मेडिसिनची 3 पदे निघालेली आहेत. तुम्ही पाहू शकता कुठल्या कुठल्या पदाकरिता एक्सपिरियन्स सुद्धा मागितलेला आहे. तर ही भरती जिल्हा परिषद गोंदिया अंतर्गत काढलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, खूपच फार सुवर्ण संधी एक मिळालेली आहे. तर याकरिता तुम्ही नक्की फॉर्म अप्लाय करा. फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरण्यात येणार आहे, जे 17 तारखेपासून सुरू झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता, MTS ची जागा पण आहेत, ज्याकरिता 20,000 सॅलरी ठेवलेला आहे. त्यासाठी कुठलाही पण एक्सपिरियन्स लागत नाही आहे. नंबर ऑफ पोस्ट तुम्ही पाहू शकता, टोटल 29 ठेवलेले आहेत. सर्वसाधारण अटी व शर्ती तुम्ही पाहू शकता. तर पहा, फॉर्म फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्यात येतील. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याकरिता www.zpgondia.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. सदर अर्ज भरण्याकरिता उमेदवाराने स्वतःचा जीमेल अकाउंट तयार करून घेणे आवश्यक राहील. ऑनलाईन अर्ज भरण्याचा कालावधी 17/9/2024 सकाळी 10:30 वाजतापासून ते दिनांक 24/9/2024 सायंकाळी 6 वाजेपर्यंत राहील. प्राप्त अर्जांची यादी प्रकाशित करणे.
गुणांक सोबत दिनांक 28/9/2024 रोजी. आक्षेप मागविण्याचा कालावधी दिनांक 30/10/2024 सायंकाळी 6 वाजेपर्यंत. ही डेट चेंज होऊन तरी 30/9/2024 करण्यात आलेली आहे. आक्षेप निराकरण करण्याकरिताचा कालावधी जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर प्रकाशित करण्यात येईल. अंतिम यादी प्रकाशित करण्याचा कालावधी जिल्हा परिषद वेबसाईटवर प्रकाशित करण्यात येईल. वर नमूद वेळापत्रकामध्ये बदल होऊ शकतो. जर अर्ज जास्त प्रकाशित झाले तर मेरिट लिस्टनुसार 1 ते 3 उमेदवारांना कागदपत्र पडताळणीकरिता बोलविण्यासाठी पदनिहाय वेळापत्रक वेबसाईटवर नंतर प्रकाशित करण्यात येईल. इतर उमेदवारांना विचारात घेण्यात येणार नाही. तथापि पात्र झालेल्या सर्व अर्जांची यादी ही जिल्हा परिषद या संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात येईल. पहा 10 नंबरचे कॉलम. पदनिहाय 1:3 उमेदवारांच्या अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रांची पडताळणी केल्यानंतर अंतिम निवड यादी प्रकाशित करण्यात येईल. अंतिम निवड यादी प्रसिद्ध केल्यानंतर नियुक्ती आदेश देण्यात येतील. ऑनलाईन प्राप्त झालेल्या अर्जावरून व उमेदवारांच्या शैक्षणिक अर्हतेवरून मेरिट लिस्ट तयार करण्यात येईल. मेरिट लिस्ट तयार करताना क्वालिफाईंग एक्झाममध्ये मिळालेले गुण प्लस उच्च शैक्षणिक अर्हता प्लस शासकीय निमशासकीय कार्यालयाचा अनुभव या बाबींचे गुण एकत्र करून मेरिट लिस्ट तयार करण्यात येईल. सदर मेरिट लिस्ट ही जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर प्रकाशित करण्यात येईल व संबंधित पात्र उमेदवारास नियुक्ती आदेश निर्गमित करण्यात येईल. 13 नंबरचे कॉलम बघा. वरील सर्व पदे ही कंत्राटी स्वरूपाची असून त्याचा कालावधी हा 29 जून 2025 पर्यंत आहे. हा कालावधी माननीय आयुक्त आरोग्य सेवा तथा संचालक मुंबई यांच्या मार्गदर्शन सूचनानुसार व राष्ट्रीय आरोग्य अभियान पुढे सुरू राहिल्यास पुनर्नियुक्तीद्वारे सदर सेवा वाढविण्याची कार्यवाही केली जाईल. वरील नमूद सर्व पदे ही राज्य शासनाची पदे नसून निव्वळ कंत्राटी स्वरूपाची पदे आहेत. सदर पदावर कायमपणाचा हक्क राहणार नाही. तसेच या पदांसाठी शासनाने सेवानियुक्ती लागू नाही. वरील सर्व पदांचे वेतन हे एकत्रित मानधन आहेत. अभियान अंतर्गत इतर रुग्ण सेवेची संबंधित पदे, उदाहरण ऑडिओलॉजिस्ट हे पद भरतीसाठी कमाल वयोमर्यादा 59 वर्ष व समाप्ती वयोमर्यादा 65 वर्ष राहील. उर्वरित सर्व पदांसाठी सेवा प्रवेशाची जाहिरातीच्या दिवशी कमाल वयोमर्यादा खुल्या प्रवर्गासाठी 35 वर्षे तसेच राखीव प्रवर्गासाठी 43 वर्षे राहील. तसेच या पदासाठी सेवा समाप्ती मर्यादा 60 वर्षे राहील.
उक्त नमूद पदावर राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या सेवेतील कार्यरत उमेदवारांकरिता कमाल सेवा प्रवेश मर्यादा 5 वर्षे पर्यंत शिथिल राहील. समोरच्या अटी व शर्ती तुम्ही विस्तारित स्वरूपात पाहू शकता. PDFची लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात येईल. दररोज नवनवीन व्हिडिओ मिळवण्याकरिता तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि मित्रांसोबत शेअर करा. GRD study point तुमच्याकरिता दररोज असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन समोर येणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.